आरोग्य व्यवस्था ही आपल्या मूलभूत गरजांपैकी एक आहे. मात्र palghar जिल्ह्यातील दुर्गम भागात आरोग्य व्यवस्थेचे 3 तेरा वाजल्याची अवस्था आहे. एकीकडं महाराष्ट्र राज्य आरोग्य क्षेत्रात नवनवे विक्रम करत असताना दुसरीकडं palghar जिल्ह्यात मात्र रुग्णांना झोळीतून प्रवास करावा लागतोय. तर अनेक ठिकाणी रुग्णालय उपलब्ध नसल्यानं पालघरवासियांना थेट गुजरात गाठावं लागतंय. याच पालघरवासियांची व्यथा जाणून घेऊया आमच्या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आवाज जनतेचा.
आवाज जनतेच्या या Pudhari Newsच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपण palghar जिल्ह्यातील आरोग्यविषयक समस्या जाणून घेणार आहोत.
या ग्रामीण भागामध्ये सगळे सर्वसामान्य माणसं उपजिल्हा रुग्णालयावरती अवलंबून असतात, त्यामुळे इथे हवी तशी सुविधा उपलब्ध नाहीये. तर त्यांना सगळ्या सुविधा मिळण्यासाठी इथं शासनाने प्रयत्न करावे. दुसरे, इथे कुठलीही गंभीर इजा झाली किंवा प्रॉब्लेम झाले तर इथले डॉक्टर वेदांत हॉस्पिटल किंवा सेलवासला रेफर करतात. तर त्या रेफर न होता ही सेवा आपल्या आमच्या ग्रामीण रुग्णालयातच भेटावी यासाठी काहीतरी प्रयत्न व्हायला हवे.
सध्या हा महामार्ग घोडबंदर टू जवळपास अच्छाडपर्यंत जातो. जवळजवळ 70-80 किलोमीटरचा हा महामार्ग आहे. दररोज या महामार्गावर मोठाले अपघात होतात. त्यामध्ये अनेक रुग्ण गंभीर जखमी झाल्यानंतर त्यांना सुविधासाठी या महामार्गावर कुठेही जवळपास मोठं रुग्णालय नाही, त्यांना गुजरातमध्ये जावं लागतं. कारण मुंबईला न्यायचं झालं तर आणखी 1, 2, 3 तास लागणार, त्याच्यामध्ये रुग्ण दगावतात. त्यामुळे आरोग्य सुविधेकडे लक्ष द्यावं.
प्रथमतः सर्व प्रकारच्या रुग्णवाहिकाची जी सेवा दिली जाते 108 वगैरे, या फौल ठरलेल्या palghar जिल्ह्यात दिसून येतात. तुम्ही फोन केला की याला त्याला आणि तो आमच्या एरियात नाही असं उत्तरं दिली जातात. जी उत्तरं निरर्थक आहेत. प्रथमतः सेवा दिली गेली पाहिजे. त्याच्यानंतर ज्या आमच्या प्रसूतीला असणाऱ्या गर्भवती महिला आहेत त्यांची या ठिकाणी सर्व प्रकारच्या ज्या चाचण्या झाल्या पाहिजेत त्या चाचण्या होताना दिसून येत नाही. त्यामुळे या महिलांना समजत नाही की प्रसूतीची वेळ कधी येणार आहे. माता यांचा सुद्धा या ठिकाणी मृत्यू झालेला आढळून आलेला आहे, तर बाळ सुद्धा दगावण्यात आलेले आहेत. तर या गोष्टींवरती केंद्रित करून या सुखसुविधा वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आमची सढळ मागणी आहे की palghar जिल्ह्याला एक जे मोठं रुग्णालय होतंय ते लवकरात लवकर उघडावं. त्यानंतर बेडची संख्या जिथे कमाल मर्यादा किमान मर्यादा वाढवण्यात यावी आणि 500-1000 बेडचं या ठिकाणी सर्वतोपरी उपचार होतील असं सुसज्ज रुग्णालय या ठिकाणी लवकरात लवकर शासनाने पुरवलं पाहिजे.
जे गोरगरीब जनता आहे त्यांच्यासाठी सुविधांसाठी त्यांना खानवेल, सेलवास, गुजरात किंवा मुंबईकडे जाणं भाग पडतं. तेवढे त्यांच्याकडे त्यांच्या पैशाची कमतरता असते. त्याच्यामुळे इकडे आर्थिकदृष्ट्या ते लोक एवढं खर्च करू शकत नाही. तर प्रथमतः त्यांना आणण्यासाठी आपल्या कासा उपजिल्हा रुग्णालय आहे, तिथे ते त्यांना त्या सुविधा उपलब्ध नसल्यामुळे त्यांना सेलवास किंवा गुजरात, वलसाड, मुंबई या ठिकाणी जावे लागते आणि तदनंतर त्यांच्याकडे त्वरित ॲम्ब्युलन्सही उपलब्ध नसतो. खाजगी वाहन करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात. त्याच्यामुळे तो हा त्यांची प्रकृती गंभीर होते आणि माणूस दगावण्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामुळे इथे या सर्व बाबतींची कमी असल्यामुळे आपण प्रशासनाकडे असं सांगतो का आम्हाला इकडे सुविधा आमच्या एरियात उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी आहे आपली प्रशासनाकडे.
आज आपण कासा उपजिल्हा रुग्णालय असेल, डहाणू जिल्हा रुग्णालय असेल किंवा palghar जिल्ह्यामध्ये आरोग्य सुविधा ह्या एकदम खराबच आहेत. तुम्हाला सांगतो, इथं एखाद्या प्रसूतीची एखाद्या महिला जर न्यायची असेल तर आम्ही 108ला फोन केला तर 108ची 2 तासांनी 2.5 तासांनी ती त्यांची ॲम्ब्युलन्स येते. आणि ॲम्ब्युलन्स आल्यानंतर ही जर आमचं आरोग्य विभाग जर एवढं खराब असेल, आम्हाला आरोग्य व्यवस्था ते आज बलसाड किंवा इथं जावं लागतं आम्हाला याच्यामध्ये विनोबा भावेमध्ये. आज विनोबा भावेमध्ये चांगल्या सुविधा मिळतात, तिकडे गेल्यानंतर आम्हाला डॉक्टर प्रश्न विचारतात की तुमच्या महाराष्ट्रामध्ये अशा सुविधा नाही का, तुम्ही आमच्याकडे कशाला आणतात? हे प्रश्न विचारल्यानंतर आम्ही न्यायचं कुठे? आज बलसाड सारख्या ठिकाणी एवढी चांगल्या आरोग्य सुविधा मिळतात, आमच्या महाराष्ट्रामध्ये का नाही? हा आमचा प्रश्न आहे ना. एवढी खिळखिळी जर आमची आरोग्य व्यवस्था असेल तर आम्हाला या सरकारचा आम्हाला निषेध करावा तितका कमी आहे. आमची मागणी एवढीच आहे की आज आम्हाला या palghar जिल्ह्यामध्ये चांगल्या आरोग्य सुविधा मिळाव्यात. इथं डॉक्टर अवेलेबल नाही मिळत, मशीन्स आहेत पण त्यांना त्यांचे टेक्निशियन नाही, अशी परिस्थिती आहे. एखादा सोनोग्राफी करायची असेल तर ती मशीन तर आहे पण तिथं तो त्यांचा टेक्निशियन नाही. एखादं सिटी स्कॅन करायचं, आता डहाणूसारख्या ठिकाणी सिटी स्कॅन सेंटर आलेलं आहे, पण सिटी स्कॅन करायला कोणी डॉक्टर आहे का? नाही आहे. मग आम्हाला कुठे प्रायव्हेटला पाठवलं जातं, कुठे वेस्ट कोस्टला जा, तिकडे करा. आणि आमच्या गोरगरिबांना ते परवडत नाही ना. 3-3 4-4 हजार 5-5 हजार त्यांची फी आहे आणि ती फी आम्ही देऊ शकत नाही. आम्ही प्रायव्हेटला कुठे जाऊन सिटी स्कॅन करायचा? मग आम्हाला हे सिटी स्कॅन सेंटर किंवा MRI centre किंवा आता ह्या ज्या सुविधा आहेत त्या सगळ्या ह्या आम्हाला फक्त नावापुरत्या दिलेल्या आहेत. आरोग्य सुविधा तर एकदम खराब आहेत, ह्या चांगल्या आमच्या दुरुस्त करावे हीच आमची मागणी आहे.
palghar जिल्हा होऊन आतापर्यंत 9 वर्ष झाली, पण आमच्या कासामध्ये जे सरकारी हॉस्पिटल आहे तिथे अजूनपर्यंत काहीच सुविधा नाही आहेत. म्हणजे ताप वगैरे असेल तर ते आपण सरकारीमध्ये जाऊ शकतो. छोटे जे आजार आहेत ते आपण इथे करू शकतो, पण मोठे जे आजार आहेत पॅरालायसिस किंवा हार्ट अटॅक वगैरे येतोय त्याच्यासाठी इथे काहीच सुविधा नाही आहेत. त्यासाठी आम्हाला वापी किंवा मुंबईला जावं लागतं आणि मुंबईला आणि वापीला जाताना रस्ता पण खूप खराब आहे, त्याच्यामुळे रुग्णांचे खूप हाल होत आहेत. आणि दुसरी गोष्ट आहे की इथे रुग्णवाहिका पण लवकर अवेलेबल होत नाही आहेत, परत डॉक्टर सुद्धा अवेलेबल होत नाही आहेत. रात्री गेलं तर डॉक्टर नसतात.
किंवा कोणी तिकडे स्टाफ नसतो. खूप रुग्णांचे हाल होत आहेत. तर आम्हाला एक चांगलं हॉस्पिटल इथे व्हावं अशी आमची मागणी आहे.
आपल्या भागातल्या जेवढ्याही शासकीय रुग्णालय आहेत, डहाणू असो, कासा असो, इथे फक्त सुविधांच्या नावावर सर्दी खोकला त्यांचा उपचार करण्यात येतो. थोडीही काही प्रॉब्लेम असली तर आम्हाला गुजरात अथवा मुंबईकडे धाव घ्यावी लागते. NH हायवेच्या एवढ्या जवळ असून NH हायवेवर आज रोज मोठमोठे ॲक्सिडेंट होतात. एक नॉर्मल काही उपचार करायचा असेल तर त्यांना घेऊन आम्हाला सेलवास अथवा वेदांत अथवा वलसाडला जावं लागतं. लोकांच्या जीवाशी खेळ करण्यापलीकडे इथे दुसरं काही करण्यात येत नाही.
जिल्ह्यात आजही सुसज्ज असं रुग्णालय नसून कोट्यवधी निधी खर्च करून अनेक रुग्णालयांच्या इमारती उभ्या केल्या, मात्र रुग्णालयांमध्ये प्रशिक्षित डॉक्टर, यंत्रसामुग्रीची कमतरता असल्याने आजही येथील रुग्णांना उपचारासाठी मुंबई, ठाणे, गुजरात, दादरा नगर हवेली सारख्या राज्यांचा आधार घ्यावा लागतोय. 11 वर्ष राज्य सरकार आणि येथील लोकप्रतिनिधी पालघरकरांच्या आरोग्यविषयक समस्या सोडवण्यासाठी अपयशी ठरल्याचं या निमित्ताने समोर येत आहे.